नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. काय चाललंय सगळ्यांचं? माझा चाललंय मस्तपैकी स्वयंपाक चाललंय, म्हणजे आहेच. आमटी टाकलेली आहे फोडणीला, त्याचा मस्तपैकी ठसका पण सुरू आहे सगळ्या घरात आणि खमंग पण. आणि काय रात्रीचं आहे थोडीशी पनीरची भाजी पण आहे शिल्लक, पनीर आहे. आणि आता काळा पावटा केलेला आहे. छान होतं काळा पावटा, आवडतो सगळ्यांना आमच्या घरात. काळा पावटा केलेला आहे, कुकर झालेला आहे, कणिक मळून ठेवलेला आहे, भाजी झालेली आहे, आता फक्त चपात्या करायच्या आहेत असं चाललेलं आहे मस्तपैकी. दूध पण ठेवलेलं आहे गरम, नाहीतर व्हिडिओ काढायच्या ह्याच्यात दूध जायचं होतं. एक तर बघू शकताय टाकलेले आहे आमटी फोडणीला आणि दूध पण ठेवलेलं आहे. मला काय नाही चला म्हटलं काढावं असंच आपलं. आज करायचे आहेत मस्तपैकी लाडू. बुंदी आणलेले आहे, खाली काय खाऊ पण आला ह्याच्याबरोबर, पडला खाली. बुंदी आहे अर्धा किलो, लाडू करायचे आहेत आता. म्हणजे लक्षात येतं ना काय करायचं आहे ते, असं बाहेर काढून ठेवायचं, लक्षात येतं आपल्या काय करायचं. ते आज जेवण झाल्यानंतर एक लाडू करणार आहे मस्तपैकी. बुंदी एकदम छान आहे, बघू शकता. हे म्हणजे मी एकदमच दिवाळीत आणली होती 1 किलो, अर्धा किलोचे केले आणि मग आता हे अर्धा किलो आहे, किती वेळ ठेवायचे करून टाकावं म्हटलं. दिवाळीचंच अजून सगळं आहे. चिवडा तसंच आहे, चिवडा 1 किलो केलेला होता, अजून निम्मा तरी तसंच आहे, जास्त नाही कोण खात चिवडा. चकली पण आहे, दिवाळीतलं म्हणजे थोडं थोडं सगळं आहे. आणि जरा एक आजी येतात ना इथं आपले ते घेऊन गुरं, ते त्यांना आपलं काढून ठेवलेलं आहे. म्हणजे जे होतं ना आता रिकामं केले डबे जरा, ते आपले शंकरपाळ्या थोडंसं ते कापणं तर काय आता चावतच नाहीत, म्हटलं ते गुरं तर खातील ना. छान आहेत, भरपूर आहेत कापण्या, मला आवडतं म्हणून केल्या आणि दुसरी कोणच खात नाही, तसे राहिल्या. म्हटलं ते मावशीला द्यावा म्हटलं, टाकून देण्यापेक्षा ती गुरं तर खातील की नाही. चला, कडक मस्त ऊन पडलेलं आहे. ऊन पडल्यानंतरच थंडी गायब होते, नाहीतर थंडी वाजते 10 वाजले तरी. चला, झालेलं आहे आता सगळं छानपैकी.
हे आमची दिवाळीचं डेकोरेशन एवढं ठेवलेलं आहे. छान आपली फुलं त्याची वाटतात ना, झेंडूची फुलं वाटतात ना मस्तपैकी, बघू शकताय. आणि आमचा वॉलपेपर खूप वर्ष झाले लावून, 5 वर्ष झाले लावून, पण छान राहिलं. फेंट आहे, मस्त वाटतंय. इकडे पण आहे ना एवढी एवढी मोठी, त्या मोठ्या भिंतीला पण लावलेलं आहे, बघू शकताय किती मोठी भिंत आहे, त्याला लावलं आहे वॉलपेपर. मस्त वाटतं, रंग द्यायचा प्रश्न नाही, होऊन जाते काम आपलं. छान दिसतं एकदम, वेगळंच वाटतं. तिथं बड्डेचं डेकोरेशन ते करायला खूप छान वाटतं. असं आहे मस्त. चला आता घेतो चपात्या करून. काय चाललंय तुमचं? धन्यवाद.